आपण ही थेट दृश्य दिल्लीवरनं बघतोय. निर्मला सीतारमण अर्थमंत्री या राष्ट्रपती भवनातनं निघालेल्या आहेत, त्यावेळची ही दृश्य आहेत. त्यापूर्वी त्या अर्थ मंत्रालयामध्ये पोहोचलेल्या होत्या. ही थेट दृश्य आपण दिल्लीवरनं बघतोय. आज केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असणार आहे, त्यामुळे मोठी उत्सुकता आहे. राष्ट्रपती भवनातनं निर्मला सीतारमण निघालेले आहेत. संपूर्ण देशाचं या अर्थसंकल्पाकडे लक्ष लागलेलं आहे. खास करून जो करदाता आहे त्या करदात्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण गेल्या काही अर्थसंकल्पांमध्ये त्याला विशेष असा दिलासा मिळालेला नव्हता. या अर्थसंकल्पामध्ये तरी त्याला दिलासा मिळणार का याची मोठी उत्सुकता आहे. त्याशिवायच आपण बघतोय की उत्पादन क्षेत्र असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, आयात निर्यात धोरण असेल, या सगळ्या गोष्टींवर नेमका काय परिणाम करणारा अर्थसंकल्प असेल याकडे देखील लक्ष आहे. पुढच्या तासाभरात देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारमण संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर करतील. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना अर्थसंकल्पाची प्रत सादर केलेली आहे. थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार असून या बैठकीमध्ये या अर्थसंकल्पाला मंजुरी मिळेल. त्यानंतर हा अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केला जाईल.